तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5:30 आणि आज घटस्थापना आहे आणि दुर्गामाता दौडसुद्धा आहे चापगावचं, त्यामुळे सकाळी लवकर उठले आहे मी. आता रांगोळ्या वगैरे, दरवाजा वगैरे झाडते आणि रांगोळी घालते. पक्ष्यांच्या किलबिल आवाज ऐकू येत असतील. नंतर मग मुलांना वगैरे उठवून परत पाठवून द्यायचं आहे. तर मुलंसुद्धा पाणी ठेवलेलं आहे आंघोळीला, मुलांनासुद्धा उठवेन आता मी. पहिला अगोदर रांगोळी वगैरे घालून घेते. आता इकडे मुलांची तयारीसुद्धा झाली, मुलं जात आहेत महाराजांच्या स्मारकजवळ. आणि आता सगळी हळूहळू स्टँडवर पोहोचत आहेत मुलं. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6 आणि थोडं थोडं आता उजेड यायला लागला आहे. इकडं मी दार वगैरे मारलं आणि रांगोळ्या घातल्यात. हे बघ, मस्त असं रांगोळ्या वगैरे घालून झालेत माझे. आता आता आंघोळी वगैरे करते आणि तयार होते. नंतर मग आपण आरती वगैरे करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh & Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आज आहे घटस्थापना आणि आजपासून नवरात्रीला सुरुवातसुद्धा आहे आणि चापगाव गावचं दुर्गा देवी दौडला सुद्धा सुरुवात आहे. तर चला, आजचा व्हिडिओ दौडाचाच असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी 5:30ला उठले होते मी आणि सगळी तयारी तर तुम्ही बघितलीत सकाळी 5:30पासनं. आणि आजचं दर्शन घेऊया महाराजांचं आणि चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यांनी शांत व्हा. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान चापगाव आजची दौड शिवलिंग तर बोलणार चालत नाही. दौड कशी आहे बघा, शिस्तबद्ध कशी आहे बघा.
आता लागला कॅन्सल तर करू.
झुंजून अभ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य फुले. देशद्रोही तितके कृत्ये, मारुनी घालावे परते. देवदास पावती फत्ते, यदपि संशोर नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकोळ करावा, मुलूख घडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. राजमाता जिजाऊ माता की जय. गो माता की जय.
काल घटना करून बसून काल म्हणून.
ए मोठ्या गावा, ए मोठ्या गावा, ए संतोष, ए संतोष, मोठ्या ना ते. तुमच्या का माहित नव्हतं जेव्हा तुझ्या दैवात म्हणले.
एका धरा तलवार, एका धर, दोन हात धरा.
शिवरायांच्या आशीर्वादाने,
शिवरायांच्या आशीर्वादाने,
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच लढणार,
मोर मोर आम्हीच लढणार,
साखर शिवाच होणार,
साखर शुभाच होणार,
अरे साखर शिवाच होणार,
या डोंगरच राहणार,
साखर शिवाच होणार,
साखर शुभाच होणार,
अरे साखर शिवाच होणार,
साखर शुभाच होणार. पुण्यश्लोक शिवाजी महाराज जय.
जय.